नमस्कार, चला तर मग आज आपण instant recipe पाहणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट होणारी आणि पटकन होणारी. तर एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेतलेला आहे आणि यात आता मी थोडंसं ताक टाकून घेणार आहे. तर साधारणतः अर्धा कप इथे मी ताक टाकून घेतले. ताकाऐवजी तुम्ही दही पण वापरू शकता, पण ताकामुळे या रेसिपीला खूप छान चव येते. आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे, 10 मिनिटासाठी भिजत ठेवूया, जेणेकरून रवा छान भिजतो. आता 10 मिनिटानंतर याला एकदा थोडंसं हलवून घेऊया, जेणेकरून तो जर रवा खाली लागला असेल तो व्यवस्थितपणे मिक्स होईल. यात मला थोडंसं हे बॅटर घट्ट वाटतंय, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी टाकून घेते. तर साधारणतः अर्धा कप पाणी मी अजून टाकलेलं आहे. आणि ते मी काही टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर आणि कांदा पण यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही यामध्ये हवे ते तुम्हाला व्हेजिटेबल्स आवडतात ते टाकू शकता. यामध्ये मटर टाकले तरी पण आणखीन रेसिपी खाण्यासाठी जबरदस्त लागते. तर छान मिक्स करून घेऊया. आता चवीपुरतं मीठ टाकायचे. तर इथे मी थोडासा खायचा सोडा पण टाकणार आहे. तर साधारणतः अर्धा चमचा, म्हणजे अर्धा चमचा पोहे खायचा चमचा जो असतो ना, तो अर्ध्याला कमी इथे मी वापरलेला आहे. आता थोडंसं मिक्स करायचे हलक्या हाताने आणि गॅसवर appe पात्र ठेवलेले, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. एकामध्ये थोडंसं तेल जास्त पडलं, त्यामुळे मी थोडंसं तेल दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण टाकून घेते. तर सगळ्या या appe पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी जे आपण बॅटर बनवून घेतलेले ना, ते यामध्ये थोडं थोडं टाकून घेऊया. खूप छान झटपट होते रेसिपी. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा सायंकाळच्या वेळी जेवण करायचा किंवा कंटाळा आला असेल, भाजी चपाती खायचा, तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा बरं का मंडळी, एकदम भारी आहे. सगळे appe टाकल्यानंतर 5 मिनिटासाठी लो मीडियम हीटवर हे मी appe छान वाफवून घेतलेले आहेत. आता छान वाफवले गेलेत, लगेच एका चमच्याच्या साहाय्याने पलटी करून घेऊया. सगळे appe पलटी झाले की परत त्यावर झाकण ठेवून आपण आणखीन 5 मिनिटं कमी गॅसवर असे शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवर शिजवा, जेणेकरून ते छानही आतून शिजले जातात. तर पहा मस्तपैकी ते आपले टम फुगलेले अप्पेची रेसिपी बनवून तयार झाली आहे. चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. मस्त अशी रेसिपी आहे, झटपट होते. कशी वाटली नक्की सांगा, तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.